श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जागरणाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. याच दिवशी हरिणांना मृग नक्षत्र आणि पारधांना व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशात कायमचे स्थान मिळाले. महाशिवरात्री ही गंगेच्या थेंबाप्रमाणे पवित्र मानलेली आहे. भगवान शिवांचे रात्रीचे पूजन करणे म्हणजे महाशिवरात्री. धर्मशास्त्रानुसार सुद्धा या दिवसाला अतिशय महत्त्व दिले गेलेले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशीच प्रकाशाच्या स्वरूपात महादेव प्रकट झाले होते. महाशिवरात्रीची फक्त आपण पूजा जरी केली तरीसुद्धा आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. या दिवशी व्रत उपवाससुद्धा केले जातात. तसेच घरामध्ये धनधान्य सुखसौभाग्य यामध्ये वाढ व्हावी म्हणून या दिवशी खास करून हे व्रत केले जाते. भगवान भोलेनाथांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत खास दिवस मानला जातो. शिवभक्तांसाठी महाशिवरात्रीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असतो. प्रत्येक शिवभक्त या दिवसाची वाट पाहत असतो. या दिवशी जो कोणी शिवभक्त शिवशंकरांची मनापासून पूजा करतो त्याच्या मनोकामना महादेव नक्कीच पूर्ण करतात. फक्त तांब्याभर पाणी शिवलिंगावरती अर्पण केले आणि आपल्याला जमेल तसा उपवास केला तरीसुद्धा भगवान शिव हे प्रसन्न होऊन आशीर्वाद देत असतात. तर अशा या महाशिवरात्रीच्या दिवशी काही झाडांना आपल्याला स्पर्श करायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण 4 ते 5 अशी झाडे पाहणार आहोत ज्यांना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये ही झाडे अतिशय शुभ मानलेली आहेत. तर यापैकी कोणत्याही एका झाडाला आपल्याला या दिवशी स्पर्श करायचा आहे. त्याचप्रमाणे या झाडाजवळ आपल्याला एखादा उपायसुद्धा करायचा आहे. तर अशी कोणती झाडे आहेत ज्या झाडांना महाशिवरात्रीच्या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पहिलं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. सर्वांनाच माहीत आहे की बेलपत्र हे महादेवांना किती प्रिय आहे. बेलपत्राशिवाय शिवांची पूजा जी आहे तर ती पूर्णच होऊ शकत नाही. जेव्हा महादेवांनी सृष्टीला वाचवण्यासाठी विष प्राशन केले तेव्हा त्यांच्या मस्तकात दाह निर्माण झाला आणि हे मस्तक शांत करण्यासाठी सर्व देवदेवतांनी गंगाजल आणि बेलपत्र हे महादेवांच्या मस्तकावर अर्पण केले तेव्हा महादेव शांत झाले. यामुळे शंकरांना बेलपत्र हे अतिशय प्रिय आहे आणि बेलाचं पान जेव्हा आपण शिवपिंडीवरती अर्पण करतो तर त्यावेळेला शिवशंकर हे शांत होत असतात. तर असं हे बेलाचं जे झाड आहे तर या झाडाला सुद्धा आपण या दिवशी स्पर्श करू शकतो. आपल्या जीवनामध्ये सतत अडचणी येत असतील, दुःखे येत असतील तर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये गाईचं शुद्ध तूप घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये एक अखंड तांदूळ जो आहे तर तो टाकायचा आहे आणि एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. बेलाच्या झाडाखाली जायचं आहे. उत्तर दिशेला तोंड करून आपल्याला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि उत्तर दिशेला तोंड करूनच आपल्याला जल जे आहे तर ते सुद्धा या बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला आपली जी समस्या आहे तर ती नष्ट व्हावी, ती दूर व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे आणि 108 वेळेला ओम नमः शिवाय हा मंत्र बेलाच्या झाडाखाली बसून आपल्याला म्हणायचा आहे आणि या झाडाला स्पर्श करून आपल्याला आपली जी मनोकामना आहे तर ती पूर्ण होण्याची प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर 11 प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या या झाडाला घालायच्या आहेत. तर अशा या बेलाच्या झाडाला आपण या दिवशी स्पर्श करू शकतो, ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येईल आणि आपल्या जीवनातील अडचणी दुःखे नष्ट होतील. यानंतरचं दुसरं झाड आहे ते म्हणजे धोत्रा. धोत्र्याचं फूल असेल किंवा धोत्र्याचं पान, फळ हे शिवांना अर्पण केले तर अक्षय पुण्याची प्राप्ती होते. वास्तुशास्त्रानुसार काटेरी रोप हे घरामध्ये नसावे, परंतु धोत्रा जर आपण घराजवळ लावला तर घरामध्ये बरकत येते, घरावरील संकटे दूर होतात. धोत्र्याचं फळ जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होतात. शिवपुराणामध्ये सुद्धा महादेवांना धोत्रा अर्पण करावा असे सांगितलेले आहे. समुद्र मंथनातून निघालेले विष महादेवांनी प्राशन केले आणि या विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी तेव्हा देवदेवतांनी धोत्र्याचं फूल जे आहे तर ते शिवांच्या डोक्यावरती ठेवले होते. तर असं हे धोत्र्याचं जे झाड आहे तर त्याला आपण स्पर्श करू शकतो आणि धोत्र्याचं फळ किंवा फूल किंवा पान जे आहे तर ते आपण घरी आणू शकतो आणि घरीच किंवा मंदिरामध्ये जाऊन आपण या दिवशी प्रदोषकाळी म्हणजे सूर्य मावळण्याच्या वेळेला किंवा दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा ते अर्पण करू शकतो. शिवपिंडीवरती आपण धोत्र्याचं फळ जे आहे तर ते अर्पण केल्याने सुद्धा आपल्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच आपण शिवमंदिरामधून सुद्धा धोत्र्याचं फळ घरी आणू शकतो आणि एका लाल कपडामध्ये बांधून तिजोरीमध्ये किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकतो. तर एवढं महत्त्व या धोत्र्याच्या झाडाला आहे. त्यानंतरचं आहे झाड ते म्हणजे मोगऱ्याचं झाड. मोगरा जो आहे तर तो माता पार्वतीचा आवडता आहे. देवी पार्वतीची कृपा आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण या दिवशी मोगऱ्याची फुले जी आहेत तर ती शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या घरीसुद्धा मोगऱ्याचं झाड जे आहे तर ते लावू शकतो. यामुळे वैवाहिक सुख जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होते आणि अखंड सौभाग्याची सुद्धा प्राप्ती होते. माता पार्वती आणि शिवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळत असतो. तसेच चमेली जे आहे तर हे फूल जे आहे तर ते सुद्धा जर या दिवशी शिवपिंडीवरती अर्पण केले तर जे विवाहासाठी इच्छुक आहेत तर त्यांचे विवाह लवकर होण्यास मदत होत असते. त्यामुळे आपण आपल्या घरी या दिवशी चमेलीचं झाड जे आहे तर ते सुद्धा लावू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे केळीचं झाड. केळीच्या झाडाला सुद्धा हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व आहे. तर या दिवशी आपण केळीच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिवळी फुले अर्पण करायची आहेत, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, तुपाचा दिवा या झाडाखाली लावायचा आहे आणि या झाडाला ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यानंतर आहे ते म्हणजे शमीचं झाड. शमीचं जे झाड आहे तर याला सुद्धा अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या झाडाला सुद्धा आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आवर्जून हळदी कुंकू फुले अर्पण करायचे आहेत, अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि या झाडाला आपल्याला पूर्व दिशेला तोंड करून या झाडाची पूजा करायची आहे आणि 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि शिवांचा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र जो आहे तर तो 108 वेळेला किंवा कमीत कमी 21 वेळेला या झाडाजवळ आपल्याला बोलायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या झाडाच्या खोडाला स्पर्श करायचा आहे आणि आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि घरी परत यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या दिवशी शमीच्या झाडाची सुद्धा पूजा करू शकतो आणि शमीच्या झाडाला स्पर्श करू शकतो. यानंतरचं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळ वृक्ष जो आहे तर तो दैवी वृक्ष मानला जातो आणि या झाडामध्ये बऱ्याच देवदेवतांचा वास आहे. तसेच पितरांचे निवासस्थान म्हणजे हे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाची नियमित पूजा केल्याने शनीच्या साडेसातीचा त्रास कमी होत असतो. त्याचप्रमाणे पितृदोष जो आहे तर तो सुद्धा नष्ट होत असतो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा आपल्याला या पिंपळाच्या झाडाखाली एक उपाय करायचा आहे. यासाठी गाईचं दूध घ्यायचं आहे आणि दुर्वा घ्यायच्या आहेत. एका भांड्यामध्ये गाईचं दूध घ्यायचं आहे. दूध हे कच्चे असावे, तापवलेले नसावे. त्याचप्रमाणे चुकूनही तांब्याच्या भांड्यामध्ये दूध आपल्याला घ्यायचं नाही, तर इतर कोणत्याही पितळेच्या, स्टीलच्या, चांदीच्या किंवा मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला दूध घ्यायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. यानंतर आपल्याला त्या झाडाला सर्वप्रथम दूध जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत, अक्षता अर्पण करायच्या आहेत. शक्य असेल तर आपल्याला काळे तीळसुद्धा अर्पण करायचे आहेत आणि पिंपळेश्वराचं आपल्याला स्मरण करायचं आहे. आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम तर हा मंत्र 108 वेळेला आपल्याला या झाडाखाली बसून म्हणायचा आहे. पितरांचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि पितृदोष नष्ट व्हावा म्हणून प्रार्थना करायची आहे. महाशिवरात्रीला पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील बऱ्याचशा समस्या नष्ट होतात, अडकलेली कामे मार्गी लागतात, आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होते, मुलांची प्रगती होते, पितृदोष नष्ट होतो, त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होते, आपल्या पतीची प्रगती होत असते. तर अशी काही झाडे आहेत ज्यांना आपल्याला या दिवशी स्पर्श करायचा आहे. त्याचप्रमाणे ही झाडे आपण आपल्या घरीसुद्धा या दिवशी लावू शकतो.